रबी उल अव्वाल महिन्याच्या मुहूर्तावर पवित्र कुराण आणि पैगंबराचा संदेश मानवतेची प्रतिष्ठाच्या संदेशाचा प्रचार करण्यासाठी 5 सप्टेंबर ते 4 ऑक्टोबर या कालावधीत वहदत ए इस्लामी हिंदची अखिल भारतीय मानव गौरव अभियान देशव्यापी मोहीम राबविली जात आहे. याबाबत अब्दुल वहाब मलक यांनी विस्तृत माहिती आज पत्रकार परिषदेत दिली आहे. अखिल भारतीय मोहिमेचा इस्लाममध्ये एक भक्कम विचारधारा आहे. माणूस आदमची संतान आहे आणि अल्लाह सर्वशक्तिमान आहे. देशात मानवी प्रतिष्ठेवर परिणाम झाला आहे. रबी उल अव्वलच्या या आनंदी महिन्याच्या निमित्ताने मानवी सन्मानाचा आदर करण्याची इस्लामी शिकवण अंगीकारण्याची गरज आहे, असे प्रतिपादन वहदत ए इस्लामी हिंदचे अब्दुल वहाब मलक यांनी पत्रकार परिषदेत केले. इस्लामने महिलांच्या सन्मानाचे आणि प्रतिष्ठेचे उल्लंघन करणाऱ्यांना शिक्षा करण्याची शिकवण दिली आहे. 22% लोक दारिद्र्य रेषेखाली जीवन जगत आहेत. एकीकडे धान्याची गोदामे भरली असून दुसरीकडे भूकनिर्देशांक वाढत आहे. माणसाची मूलभूत प्रतिष्ठा आणि आदर आज बहाल केला पाहिजे. कामगार, महिला आणि अत्याचारित लोकांचा आत्मसन्मान कसा वाढायचा याविषयी मोहम्मद पैगंबराच्या शिकवणी जाणून घेणे आज महत्त्वाचे आहे. प्रेषित मोहम्मद यांना अल्लाहने संपूर्ण मानवजातीसाठी एक दयाळू व्यक्ती म्हणून पाठवले आहे. त्यामुळे मोहम्मद पैगंबरांचा संदेश संपूर्ण मानवजातीला जाणून घेणे आणि त्याची अंमलबजावणी करणे अनिवार्य झाले आहे. या कार्यक्रमासाठी अब्दुल वहाब मलक, उपऔद्योगिक अधिकारी अरुण शेलकर, प्रवक्ता मराठा महासंघाचे प्राध्यापक प्रदीप चोरे आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. या मोहिमेसंदर्भात अकोला येथील मोमीनपुरा मशिदीत 9 सप्टेंबर 2024 रोजी ईशाच्या नमाजानंतर तिताले आम या महासंमेलनाचे आयोजन करण्यात आले. करी एहसान यांनी प्रेषित मोहम्मद यांच्या स्तुतीत कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते मौलाना मुश्ताक फलाई यांनी केले. त्यांनी ह्युमन डिग्निटी आणि इस्लाम या शीर्षकाखाली उपस्थित लोकांच्या समोर भाषण केले. प्रेषित मोहम्मद पैगंबराचे जीवन किंवा सर्वसामान्य जीवनाचा प्रत्येक दृष्टिकोन सर्व मानवजातीसाठी प्रकाश आहे. सर्वत्र बंधुत्व आणि न्याय राज्य करू शकेल. संपूर्ण मानवजात आदमची संतान आहे आणि अल्लाने संपूर्ण मानवजातीला सन्मानाने आणि वागवले पाहिजे. लोकांनी मानवतेची प्रतिष्ठा पणाला लावली आहे आणि त्याचबरोबर संपूर्ण विश्वात मौलानाने पैगंबर मोहम्मद यांच्या चरित्रातील अनेक उदाहरणे देऊन त्यांची आठवण करून दिली आहे. मानवतेच्या प्रतिष्ठेबद्दल सांगितले आणि म्हणाले की प्रेषित मोहम्मद पैगंबरांची शिकवणच आजच्या अमानवीय युगात जगाला मानवतेची शिकवण देऊ शकते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वहदत ए इस्लामी अकोला युनिटच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतले.
जागतिक पातळीवर जर आम्ही बघितले तर आंतरराष्ट्रीय दर्जा असो की राष्ट्रीय असो की क्षेत्रीय असो की स्थानिक असो, प्रत्येक स्तरावर मनुष्याची अधोगती होत आहे. त्याची आर्थिक अधोगती होत आहे, शैक्षणिक होत आहे, सामाजिक होत आहे, नैतिक होत आहे, आध्यात्मिक होत आहे. आणि ह्या अधोगतीमुळे मनुष्य जो आहे अपराधामध्ये लिप्त झालेला आहे. आणि त्यामुळे काय होत आहे की एक प्रकारची जे पूर्ण देशामध्ये जे आहे खूप म्हणजे अन्याय होत आहे आणि विषमता जे माजत आहेत, त्यामुळे याच्यावर तोडगा काय आहे, कशा प्रकारे आपण हे अपराध थांबवू शकतो, अत्याचार थांबवू शकतो, बलात्कार थांबवू शकतो, स्त्री भ्रूण हत्या थांबवू शकतो, वृद्धाश्रम व्यवस्था आम्ही थांबवू शकतो. यासाठी वहदत इस्लामीने खूप विचार आणि विमर्श केला आणि तर्कसंगतरित्या आमच्या लक्षात आलेलं आहे की असा काळ तेव्हा होता जेव्हा पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जगामध्ये आले होते आणि त्यांनी आपल्या शिकवणीद्वारे या साऱ्या अत्याचारांवर तोडगा काढलेला आहे. आणि म्हणून रबिउल अव्वलच्या महिन्यामध्ये 15 दिवस मुस्लिमांना या मोहीममध्ये अखिल भारतीय मानव गौरव अभियान 2024 राबवण्यात आले. 15 दिवस मुस्लिमांना सांगण्यात आले की तुमच्या प्रेषितांच्या काय शिकवणी आहेत, कुराणमध्ये तुमचा काय सन्मान आणि गौरव केलेला आहे. आणि इतर 15 दिवस जे आहे ते इतर मुस्लिमांकरिता आहे, म्हणजे कोणताही धर्म असो, न्याय पंथ असो, त्यांच्यासाठी हे अभियान राबवण्यात आलेलं आहे. आणि म्हणूनच होटल जस नागरामध्ये या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आम्ही लोकांना सांगितलेले आहे की मानवाने मानवची प्रतिष्ठा कायम राखली पाहिजे, त्याचा गौरव केला पाहिजे, त्याचा सन्मान केला पाहिजे आणि त्याच्या हक्कासाठी, त्याच्या अधिकारासाठी सर्वांनी झटलं पाहिजे, जेणेकरून या देशामध्ये न्याय आणि समता आणि स्वातंत्र्य आणि बांधिलकी निर्माण होईल आणि शांततेत हा देश जो चालू शकेल. आणि म्हणूनच वहदत इस्लामीने एका महिन्याची ही मोहीम भारतामध्ये राबवलेली आहे. आणि आजचा कार्यक्रम हा जस नागरामध्ये होता. इथे वेगवेगळे अतिथी बोलवले होते, त्यांनी आपले विचार मांडले आहेत आणि पैगंबरांच्या आणि प्रेषितांच्या आणि कुराणच्या माध्यमातून आम्ही लोकांना कल्याणकारक आणि उद्धारक म्हणून आणि कल्याणकारक म्हणून त्यांच्या ज्या शिकवणी ह्या लोकांसमोर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
MAHA NEWS 7 साठी गुलाम मोहसिन, अकोला.